नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे ठाकरे ह्यांनी धनंजय मुंड्यांचे पाय धरावे. मित्र, काही दिवसापूर्वी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे असं म्हणाले होते की आजूबाजूला बघितल्यानंतर कोणाचे पाय धरावे अशी माणसं दिसत नाहीत, कोणाच्या गळ्यात हार घालावा अशी माणसं दिसत नाहीत. मी त्यांना नम्रपणे सुचवतो की त्यांनी धनंजय मुंडे मंत्री देवेंद्र फडणवीस आणि महायुतीच्या मंत्रिमंडळातले त्यांचे पाय धरावे. कारण मला असं वाटायला लागलं आहे की धनंजय मुंडे हे देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवार या आणि चंद्रशेखर बावनकुळे या सगळ्यांपेक्षा खूप मोठे आहेत. त्यांच्याजवळ अशी काहीतरी माहिती आहे की त्यामुळे त्यांना तू असं कर असं कोणी सांगायला धजत नाही आहे. काय आहे हे प्रकरण आपण ते जरा पाहू. बीड जिल्ह्यातलं मस्साजोग सरपंच ग्रामपंचायत जी आहे तिचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या होऊन आता दोन महिने लोटले, पण अजून काही ठोस हातात आलेलं नाही. तो कृष्णा आंधळे एक आरोपी आहे खुनाचा, तो फरार आहे, त्याला काही पकडू शकले नाहीत. वाल्मिक कराडला एक सूत्रधार म्हणून किंवा काही संबंध म्हणून त्याला पकडलं आहे. आणि वाल्मिक कराड हा धनंजय मुंडे यांचा अगदी जवळचा माणूस असं म्हटलं जातं. त्यामुळे धनंजय किंड मुंड्यांना जाब विचारावा, त्यांनी त्यांना मंत्रिमंडळातून काढावं वगैरे अशी विरोधकांची जोरदार मागणी, अगदी भाजपचे आमदार जे आहेत सुरेश धस त्यांची पण ती मागणी आहे. या विषयात देवेंद्र फडणवीसांना विचारलं आपण तर ते असं म्हणतात की हा निर्णय अजित पवारांनी घ्यायचा आहे, धनंजय मुंड्यांनी राजीनामा द्यायचा की नाही. एकनाथ शिंदेंना विचारलं ते म्हणतात आम्ही कोणालाही सोडणार नाही, भ्रष्टाचारी कोणी असेल, गुन्हा कोणी ग केला असेल त्याला आम्ही सोडणार नाही. अजित पवार म्हणतात की अहो नुसते आरोप आहे, टीका आहे, पुरावे कुठे आहेत? पुरावे नसल्यामुळे मला काही कर, जोपर्यंत पुरावे नाही तोपर्यंत काही नाही. पंकजा मुंड्यांना विचारलं तर त्या म्हणतात की धनंजय मुंडे सोडून कोणताही प्रश्न विचारा, धनंजय मुंड्यांविषयी मी काही बोलणार नाही. धनंजय मुंड्यांना विचारलं ते म्हणतात हा निर्णय अजित पवार घेतील. आता खरी परिस्थिती बाहेर येते थोडी थोडी थोडी. अजित पवार एक दोन दिवसात असं म्हणालेले आहेत की माझ्यावर जेव्हा सिंचनाच्या क्षेत्रातल्या भ्रष्टाचाराविषयी आरोप झाले तर नुसते आरोप झाल्यानंतर मी त्यागपत्र दिलं होतं मंत्रिमंडळातलं, मग धनंजय मुंड्यांनी नैतिकतेच्या मुद्द्यावर त्यागपत्र द्यायचं की नाही हा प्रश्न तुम्ही धनंजय मुंड्यांना विचारा. म्हणजे अप्रत्यक्ष ते असे सुचवत आहेत की धनंजय मुंड्यांनी त्यागपत्र द्यायला पाहिजे, नैतिकतेच्या मुद्द्यावर त्यांनी मंत्रिमंडळात राहणं बरोबर नाही. आता हे जर तुम्हाला पटतंय तर धनंजय मुंड्यांचे ज्येष्ठ वरिष्ठ बॉस तुम्ही आहात का तुमचा बॉस धनंजय मुंडे आहे? नैतिकतेच्या मुद्द्यावरून त्यांनी त्यागपत्र द्यायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं तर तुम्ही त्याला काढून टाका. देवेंद्र फडणवीसांना सांगा की हा नकोय मला, काढून टाका. का नाही असं तुम्ही करत? बरं, दुसरं काय आहे पहा, धनंजय आपण असं धरून चालू की धनंजय मुंड्यांचा या प्रकरणात काही संबंध नाही, हे सगळं वाल्मिक कराड अमुक तमुक सगळं परस्पर काहीतरी घडलेलं आहे. पण मग खरी परिस्थिती काय आहे ते तरी धनंजय मुंड्यांनी सांगावं. ते बीड जिल्ह्याचे, त्या भागातले, त्या सगळ्या माणसांना ते ओळखतात. मग खरं काय घडलंय, कशामुळे हत्या झाली, किती दिवसापासून हे कारस्थान रचलं गेलंय, कोण कोण जबाबदार असू शकतात, निदान या विषयात मी सरकारला पूर्णपणे सहकार्य करतोय असं तरी म्हणा. तुमच्याकडे जी काही माहिती आहे ती तुम्ही दिली आहे का सरकारनं, ते तरी तुम्ही करायला पाहिजे. नाहीतर मग त्याचं एक कारण असू शकतं की फडणवीस, शिंदे, अजित पवार धनंजय मुंड्यांना हात लावू शकत नाही. त्याचं कारण धनंजय मुंड्यांकडे अशी काहीतरी गुप्त माहिती आहे की ज्यामुळे हे तिघेही जण त्यांच्यावर कारवाई करायला धजत नाहीत, असं आहे का काही? तसं असेल तर ते फार गंभीर आहे. मग ते सुद्धा एकदा उघड झालं पाहिजे. बरं, याच्यात जरांगे पाटील पडले. जरांगे पाटील पडले म्हणजे शरद पवार सुद्धा या विषयात आहेत. बरं, कसं झालं आहे की पहा, साधारणपणे ज्यांची हत्या होते त्यांच्या नातेवाईकांची तोंड या ना त्या प्रकाराने कशी तरी गप्प केली जातात, राजकारण्यांना ते माहिती आहे. पण इथे तसं नाही आहे. संतोष देशमुखांची हत्या झाली, त्यांचा जो भाऊ आहे धनंजय देशमुख, हा लढाऊ वृत्तीचा दिसतोय. एकाही आरोपीला सोडला तरी मी हे प्रकरण दाबू दिलं जाणार नाही, मी शेवटपर्यंत लढणार असा त्याचा निर्धार आहे. आणि तो याला भेट त्याला भेट सगळ्यांना भेटतोय, काहीही हातचं सोडत नाही आहे तो. प्रत्येक गोष्ट शेवटपर्यंत धसाला न्यायची असं त्यांनी ठरवलेलं आहे. या प्रकरणाला अनेक वेगवेगळे धुमारे फुटत आहेत, पैलू आहेत.
पहा कसं ते. आत्ता दोन दिवसापूर्वी वाळूजला मराठवाड्यामध्ये मराठवाडा साहित्य संमेलन झालं. त्या संमेलनाचा ठराव आहे हो या बीड प्रकरणावर. आणि एकंदर वातावरण भयग्रस्त आहे, गुंडांच्या ताब्यात देश आहे, हे राज्य आहे का, असा प्रश्न विचारलाय साहित्य संमेलनानं. याचं उत्तर मुख्यमंत्र्यांना द्यावं लागेल, याचं उत्तर एकनाथ शिंदे यांना द्यावं लागेल, याचं उत्तर अजित पवारांना द्यावं लागेल. तुम्हाला गप्प राहून चालणार नाही. गेल्या या संमेलनातला दुसरा जो ठराव आहे तो असा आहे की एकीकडे तुम्ही भयग्रस्त वातावरण निर्माण केले आणि दुसरीकडे तुम्ही आपले प्रवक्ते म्हणून असे वाचाळवीर निर्माण केलेत आणि ते इतकी अश्लाघ्य भाषा वापरतात की त्यामुळे एकंदर सामाजिक स्तर खूप खाली गेलं आहे आणि गंभीर चिंताजनक परिस्थिती आहे. त्याचं पण काहीतरी करा. सामाजिक सलोखा वाढेल, राजकीय पक्षांच्या नेत्यांचे आपापसातले संबंध <coughs> चांगले राहतील, असं पहा, असं साहित्यिकांना विनवणी करायला लागते. ही गंभीर गोष्ट आहे असं मला वाटतं. ह्याच्यामध्ये अमित शाह, नरेंद्र मोदी, पंतप्रधान, गृहमंत्री यांनी लक्ष घालावं अशी परिस्थिती आहे. सर्वसामान्य लोक काय म्हणतात, नरेंद्र मोदी डोनाल्ड ट्रम्प अमेरिकेचे अध्यक्ष यांच्याशी अत्यंत मैत्रीपूर्ण सलोख्याचे संबंध प्रस्थापित करू शकतात, घनिष्ठ संबंध, पण ते या धनंजय मुंडेचं काही करू शकत नाहीत. असं का? धनंजय मुंडे एवढे मोठे कोण? म्हणून मी म्हटलं उद्धव ठाकरे तुम्ही यांचे पाय पकडा, यांना कोणी हात लावू शकत नाही अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. माझं म्हणणं असं आहे की लोकांनी तुम्हाला अभूतपूर्व विक्रमी यश निवडणुकीमध्ये दिलेलं आहे, तेव्हा तुमचं प्राथम्य लोकांचा विश्वास संपादन करणे, लोकांना काय वाटतं हे लक्षात घेणे, स्वतःचं अस्तित्व, पक्षाचं अस्तित्व, महायुतीचं अस्तित्व, महायुतीच्या अस्तित्वाला महत्त्व आहेच, पण लोकांचा विश्वास संपादन करणं आणि लोकांच्या मनात एवढंही असं काही किंतु येता कामा नये की यांनी काहीतरी लपवलंय, हे काहीतरी लपवत आहेत. कारण संतोष देशमुखची हत्या तिथे जी पवन ऊर्जा प्रकरणामध्ये जे बेकायदेशीर व्यवहार केले जात होते लुटालुटीचे, त्याला हा संतोष देशमुख विरोध करत होता. त्यामुळे तो प्रामाणिक वाटतो, तो इमानी वाटतो, तो नसेल तर सांगा, पण आत्ता लोकांचं असं लोकांची धारणा आहे की तो चांगला माणूस होता आणि त्याची हत्या झाली आहे आणि त्या हल्लेखोरांना तुम्ही पकडू शकत नाही अजून.
एक वाल्मिक कराडला तुम्ही पकडलात, पण वाल्मिक कराडचे संबंध ज्याच्याशी आहे त्या धनंजय मुंड्यांचं काय आहे त्यांनी सांगावं स्पष्टपणे. ते सुद्धा ते बोलत नाही आहे. त्यामुळे त्यांचं तोंड तुम्ही कधी उघडायला लावणार? पहा, विषय किती गंभीर आहे. सत्ता टिकवणं हा विषय नाही. सत्ता तुम्हाला मिळाली आहे, लोकांनी दिली आहे, तुमच्याकडे त्याहून मोठं दायित्व आहे. हे फडणवीस, शिंदे, अजित पवार यांनी ओळखायला पाहिजे. अजित पवारांनी हे लक्षात घेतलं पाहिजे की शरद पवार जसे कारस्थानं करत करत जगले तसं आता नाही होणार यापुढे. तुम्हाला भारताचं भवितव्य घडवायचं आहे आणि त्यामुळे तुम्हाला भ्रष्टाचाराला आपण पाठीशी घालतोय असं लोकांच्या मनात जराही येणार नाही. असं शुद्ध वर्तन, स्वच्छ निष्कलंक वर्तन ठेवायचं आहे. भ्रांत राष्ट्रवादामुळे आपल्या देशाची पुष्कळ हानी झालेली आहे. आपली सृजनशीलता आटलेली आहे. आता आपल्याला आत्मनिर्भर, विकसित असा भारत घडवायचा आहे. जागतिक महासत्ता बनवायची असेल तर लोकांना कामाला लावलं पाहिजे आणि लोक काम विश्वासातून करतील. लोक विश्वास का देतील? कारण तुम्ही <coughs> प्रामाणिकपणे काम करताय असं लोकांना वाटलं पाहिजे. कोणीही मोठा असता कामा नये कायद्यापेक्षा. आज धनंजय मुंडे हा कायद्यापेक्षा, प्रस्थापित व्यवस्थेपेक्षा, नैतिकतेपेक्षा मोठा आहे का? माझं हे विवेचन कदाचित चुकीचं असेल, पण मग काय आहे ते धनंजय मुंड्यांनी एकदा लोकांसमोर येऊन स्पष्ट करावं असं माझं एकंदर महाराष्ट्राच्या हिताच्या दृष्टीनं नम्र आवाहन आहे. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.